नमस्कार मित्रांनो, जय गणेश. मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गणेशोत्सव हा आपल्या समस्त मराठी जनांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. गणरायाची सेवा करण्यात महाराष्ट्र एवढा तल्लीन झालेला असतो आणि पूर्वीपासून महाराष्ट्राला गणेश पूजनाचं जे वरदान लाभलेलं आहे किंवा जी भक्ती महाराष्ट्र करतो तशी भारताच्या इतर प्रांतात पाहायला मिळत नाही. आणि गणेशोत्सवाचा हा जो वसा आणि वारसा आपल्याला लाभलेला आहे तो खरोखर अलौकिक आहे. आणि गणरायाच्या सेवेत 10 दिवस रममाण होण्याचं जे भाग्य आपल्याला लाभलेलं आहे त्याबद्दल आपण स्वतःला भाग्यवान म्हणून घ्यायला हवं. गणराज येतात, विराजमान होतात, घरोघरी गणरायांचं स्वागत केलं जातं, आरास केली जाते, मखर सजवलं जातं. गणरायाच्या सेवेत कोणतीही कसर बाकी राहू नये, कोणतीही उणीव राहू नये यासाठी आबाल वृद्ध सारेच अगदी तन्मयतेने, अगदी जीव ओतून काम करत असतात. गणरायासाठी काय करू आणि काय नको अशी भक्तांची अवस्था होते. 1.5 दिवसांचा गणपती असेल, 5 दिवसांचा असेल, 7 दिवसांचा असेल, संपूर्ण 10 दिवसांचा असेल, गणराय पाहुणे म्हणून आपल्या घरी आले आहेत आणि त्यांची सेवा करण्याचं अहोभाग्य, सद्भाग्य आपल्याला लाभलं आहे. ह्या भावनेनेच मन असं उचंबळून येतं, मनात भावना दाटून येतात. गणराय हे 16 विद्या आणि 64 कलांचे अधिष्ठाते आहेत. गणरायांना अग्रपूजेचा मान आहे आणि गणरायाचं डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण जे वर्णन आहे, जो आकार आहे, तो आपल्याला मानवी जीवनासाठी प्रत्येक कोणातून संदेश देणारा आहे आणि समजून सांगणारा आहे की ते गणनायक का आहेत, ते नेतृत्वाचे सर्वोच्च अधिपती का आहेत, त्यांचं वाहन मूषकच का आहे, त्यांनी कमरेला सर्प का बांधला आहे, त्यांच्या हातातले विविध हत्यारं का आहेत, त्यांना जास्वंदीचं फुलच का, त्यांना दुर्वाच का, त्यांना शमीच का, या सगळ्यांची उत्तरं आपण शोधायला गेलो तर ते सगळे आपल्या हिताचं आहे, ते भक्तगणांच्या हिताचं आहे, हे लक्षात यायला आपल्याला वेळ लागणार नाही. आपल्याला ऋषीमुनींनी, आचार्य, संत सर्वांनी हे सांगून ठेवलेलं आहे. दरवर्षी आपण तो अध्याय करतो, तो स्वाध्याय करतो, त्याची उजळणी करतो, त्याची पारायणं करतो आणि धन्य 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 होतो. असे हे गणराय येत आहेत, विराजमान होत आहेत, 10 दिवस पाहुणचार घेत आहेत, भक्तांवर कृपा आशीर्वाद बरसवत आहेत, भक्तांना इतका आनंद देत आहेत की बाप्पा स्वतः म्हणतायत की भक्तांना सतत देण्यातच मला आनंद आहे, माझे भक्त माझी सेवा करतायत. ते पाहूनसुद्धा गणराज तृप्त झालेत. त्यांचे डोळे यथार्थतेने आपल्या भक्तांच्या उत्साहाला, उमंगाला पाहून आनंदित होत आहेत. आणि हे सगळं वातावरण इतकं तल्लीन झालेलं, इतकं भक्तीने ओतप्रत ओथंबलेलं आणि भक्तीच्या लाटांवर स्वार झालेलं भक्तांना पाहण्यात गुंग होऊन गेलेलं आहे, मशगूल होऊन गेलेलं आहे. तेव्हा गणेशाच्या नावाची 108 क्रमवारी असेल, अथर्वशीर्षा असेल, गणेश वंदना असेल, गणेश स्तुती असेल, हे सगळं सगळं म्हणताना, गणेशाची आरती करताना मन तन मन अक्षरशः वेडावून जातं, अक्षरशः एकाग्र होतं. गणरायाच्या चरणी बसून सतत गणेशाचं ध्यान करावं, गणेश आपल्या तनमनात साठवून घ्यावा, गणेश आपल्या मस्तकी धारण करावा, गणेशाला आपल्या हृदयात सामील करावं आणि हे गणेशाचं रूप डोळ्यात साठवून ठेवावं. कारण गणेश आहे तर आपली बुद्धी आहे, गणेश आहे तर आपली एकाग्रता आहे, गणेश आहे तर आपला अ उ म ओंकार आहे. आणि या ओंकारात ब्रह्मांडाचा स्वर सामावलेला आहे, ब्रह्मांडाचं तत्व सामावलेलं आहे, जे तत्व तुमच्या माझ्यात आम्हा सर्वांमध्ये सामावलेलं आहे. कुठलीही देवता घ्या, त्या देवतेचा पहिला स्वर हा गणराजाचा असतो. गणराजांना अग्रपूजेचा, आद्यपूजेचा मान आहे. त्यामुळे आपल्या घरातला गणपती बाप्पा असेल, देवाऱ्यातला असेल, आपल्या घरामध्ये पाहुणे म्हणून आलेले गणपती बाप्पा असतील, आपल्या सार्वजनिक मंडळाचा गणपती बाप्पा असेल, आपल्या उपनगराचा प्रमुख गणपती बाप्पा असेल, सर्वत्र ह्या चौकाचा राजा, त्या चौकाचा राजा, लालबागचा राजा, शास्त्रीनगरचा राजा, त्याच्यानंतर मानाचे पुण्यातले 5 गणपती बाप्पा, त्याच्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाचा बाप्पा, त्याच्यानंतर आपले मंडईचे गणपती, खालची मंडई असेल, वरची मंडई असेल, भाऊ रंगारी यांचा गणपती असेल, असे इतके गणेश मंडळं आहेत, गणेश उत्सवी काम करणारे केंद्र आहेत. ह्या सगळ्यांच्या ह्या उत्साहाला, ह्या कामाला, ह्या कार्याला अक्षरशः आकाशी भिडण्याची एक अनिवार्य ओढ असलेली ह्या गणेशोत्सवात दिसून येते. त्यामुळे तुमचा, माझा आणि आपल्या सर्वांचा गणेश एक आहे. गणेश हे तत्व एक आहे. ते तत्व समजून घ्या. गणेशाची मूर्ती, त्याचा आकार उकार, त्याचं स्वरूप, त्याचं जे ध्यान आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. ते आपल्या जीवनात उतरवा, ते आपल्या मनात उतरवा. गणेश विशाल आहे, गणेश विस्तृत आहे, गणेश व्यापक आहेत. ते तत्व समजून घेण्याचा प्रयत्न करा. माटुंग्याचा JSB मंडळाचा गणपती असेल, लालबागचा राजा असेल, त्याच्यानंतर पुण्यातले सगळे गणपती असतील, अष्टविनायकांचे गणपती असतील, हे सगळे गणपती एकाच तत्वाचे आहेत. ते तत्व समजून घेण्याचा प्रयत्न करा. असं नको व्हायला की आपण आपल्या घरातला गणपती सोडून, आपल्या घरी आलेले पाहुणे गणपती सोडून इतर गणपतीचे दर्शन घ्यायला जात असू. जावं, कुणाचं हरकत असायची काम नाही, परंतु गणपती बाप्पाच आपल्याला प्रश्न विचारतोय, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का? गर्दीत जायचं, चेंगराचेंगरीत जायचं, तिथं आपल्याला अक्षरशः ओढून घेण्यात येतं. गणेशाच्या चरणांवर डोकं टेकवायची संधीही मिळत नाही. तासन तास रांगेत उभं राहायचं, तहान भूक देहधर्म याच्यासाठी सुद्धा वेळ नाही. प्रवास करायचा, रेटारेटी, अंगावरून घामाच्या धारा वाहत आहेत. आपल्या लहान लेकरांचे हाल, आपल्या पत्नीचे हाल, आपल्या आईचे हाल, आपल्या बहिणींचे हाल, समाजकंटक अशा वेळेस टपलेले असतात. आपलं पाकिट मारायला, आपला मोबाईल हिसकून घ्यायला, महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून घ्यायला, पर्समध्ये पर्स कापून त्याच्यातून आपली रोख रक्कम हिसकावून घेण्यासाठी, महिलांची छेडछाड करण्यासाठी, महिलांना स्पर्श करण्यासाठी, महिलांचा विनयभंग करण्यासाठी. तेव्हा अशा गर्दीचा भाग होऊ नका. अशा गर्दीमध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. अशा गर्दीमध्ये जाऊन अरबट चरबट खाऊन किंवा दूषित पाणी, दूषित अन्नपदार्थ, शिळे अन्नपदार्थ किंवा मॅन्युफॅक्चरिंग डेट निघून गेलेले असे काही कच्चे पदार्थ घेऊन तयार केलेला एक मोठा पदार्थ, असं काही खाऊन आपलं पोट, आपलं आरोग्य बिघडवून घेऊ नका. गणेश पूजन म्हणजे गणेशाच्या स्तवनात, गणेशाच्या ध्यानधारणेत, गणेशाचा जप ह्याच्यामध्ये तल्लीन होणं आहे, ह्याच्यामध्ये एकाग्रता साधणं आहे. गणेशाची पूजा करायची म्हणजे गणेशाच्या चरणांजवळ त्या तत्वाची पूजा करून आपली एकाग्रता, आपली सेवा, आपली तन्मयता, आपली भक्ती गणेशाच्या चरणांवर वाहून घेणं आहे. हे समजून घ्या.
गणेश उत्सव आहे, तो उत्सव हा भक्तिपूर्ण हवा, तो उत्सव हा तल्लीनतापूर्ण हवा. त्या उत्सवामध्ये श्रेयस हवं, प्रेयस हवं, त्या उत्सवामध्ये सत्व हवं, तत्व हवं. हे सोडून केवळ कर्मकांड केलं, केवळ खाणं पिणं, नृत्य, नाच ह्याच्यामध्ये आपण जर मशगूल झालो तर त्या उत्सवाला गालबोट लागेल. वाद्यांच्या मोठ्या भिंती उभा राहायच्या, ढोल ताशे रात्रभर वाजवत राहायचं, लोकांच्या छातीवर तणाव निर्माण होईल, हृदयावर दाब येईल, कानांचे पडदे फाटून जातील, अशा प्रकारचं काम करायचं. अचकट विचकट नृत्य करायचं, अश्लील हावभाव करायचे, चित्रपटातली गाणी लावून बेभान नाचायचं, मद्यपान करायचं, अपेयपान, अभक्ष भर व अभक्ष सेवन करायचं आणि सगळ्या उत्सवी वातावरणाला, सगळ्या भावपूर्ण वातावरणाला, भक्तीला गालबोट लावायचं. हे टाळायला हवं, हे टाळूया. गणेशाची भक्तीने, गणेशाची अत्यंत तन्मयतेने, भावपूर्णतेने भक्ती करूया, गणरायाचं स्वागत करूया. पाहुणे म्हणून आलेले गणराय आहेत, त्यांच्या सेवेत कुठलाही खंड पडणार नाही, कुठलीही कमतरता जाणवणार नाही, कुठलीही उणीव दिसून येणार नाही, असं करूया. साधा परंतु गोडीचा, आपल्यासारखा सर्वसामान्यांचा सरबराईचा कार्यक्रम करूया. जो आपण घास खातो, जे आपलं जेवण आहे, तेच गणरायाच्या चरणी अर्पण करूया, म्हणजे ते प्रसाद होईल. फार मोठा भपकेबाजपणा, फार मोठा डामडौल, फार मोठी ऐट असं सगळं टाळून पाहुण्यांचं आपल्याला सोसेल, आपल्याला भावेल, आपल्याला जमेल, आपल्याला परवडेल त्या पद्धतीने, परंतु अत्यंत भावपूर्णतेने असं करूया. परमेश्वर हा भावाचा भुकेला असतो, तेव्हा तो भाव आपल्या वाणी, वर्तन, आपलं काम, आपली देहबोली, आपली पूजा अर्चा ह्याच्यातून दिसून येईल. अशा पद्धतीची गणेश आराधना करूया. आपला बाप येतोय, बापाचा बाप येतोय, बाप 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 म्हणजे बाप्पा, आपला बाप्पा येतोय, तेव्हा त्या बाप्पाच्या स्वागताला कोणीही कुठल्याही प्रकारची कमतरता राहू देणार नाही. आणि आपल्या बाप्पाचा, आपल्या बापाचा डामडौल हा आकाश ते पाताळ ह्या सगळ्या चराचराला व्यापून उरलेला आहे, कारण तोच ब्रह्मांडाचा स्वर आहे. अ उ म, ओंकार, ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था, असे हे ओंकार येत आहेत. तुझसी देखसी जो नरू त्यासी सुखाचा होय संसारू. असे हे गजानन, असे हे गणराय, असे हे गणेश, असे हे विघ्नहर्ता, असे हे सुखकर्ता येत आहेत. 10 दिवस आपल्यासोबत राहत आहेत. हे 10 दिवस आनंदाची पर्वणी असणार आहे, मोदाची पर्वणी असणार आहे, असं म्हणतात उत्साहाची अनुभूती असणार आहे. हा अनुभव आपण दरवर्षी घेतो, तो आपल्या हृदयात साठवूया. ते परमेश्वराचं रूप, ते गणरायाचं रूप आपल्या मनात, आपल्या हृदयात साठवूया आणि धन्य धन्य होऊया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. आपला हा अनवट वाट हा जो चॅनल आहे तो जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या वाटेवरचे वाटसरू व्हा आणि ह्या वाटेवर असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्यासोबत जोडलेले राहा. श्री गणेश गणराय आपल्या सर्वांवर कृपा करो अशी मी त्यांच्या चरणांवर विनम्र प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.